नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. बातमी येत आहे मातोश्रीवरून. उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंनी घेतला सर्वात मोठा निर्णय. याच निर्णयाची भीती शिंदेच्याही गटाला होती. आता मात्र उद्धव ठाकरेंनी तो निर्णय घेतलायच. याच निर्णयाकडे समस्त शिवसैनिकांसह संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले होते. पाहूयात काय आहे मोठा निर्णय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना या पक्षाची स्थापना केली. मात्र बाळासाहेबांनंतर या पक्षाची संपूर्ण जबाबदारी ही उद्धव ठाकरेंनी स्वीकारली. मात्र eknath shinde हा शिवसेना पक्ष अत्यंत चातुर्य पद्धतीने आपल्याकडे खेचून घेतलं आणि सर्व नेते एक एक करत ठाकरेंची साथ सोडत शिंदेच्या शिवसेनेत गेले आणि उरले ते सच्चे शिवसैनिक, जे आजही ठाकरेंसोबतच आहे. म्हणूनच ठाकरेंनी घेतलेल्या निर्णयामुळे पुन्हा महाराष्ट्रातील जनता हे पुन्हा ठाकरेंसोबत तितक्याच हिमतीने उभे राहिले आहेत. ठाकरेंना सोडून गेलेल्यांची संख्या हे दिवसेंदिवस वाढतच आहे. याचं दुःख ठाकरेंना मुळीच नाही, कारण ठाकरेंनी आजपर्यंत असे अनेक खासदार, आमदार, नगरसेवक, महापौर, उपमहापौर स्वतः तयार केले आहेत. आणि जोपर्यंत ठाकरेंकडे कडवट आणि सच्चा शिवसैनिक आहे तोपर्यंत ठाकरे मात्र आज तगत हिंदुत्वाचा भगवा घेऊन लढत आहेत. जीवनात प्रत्येकाला स्वातंत्र्य आणि अधिकार आहे. तुम्ही पाहिजे तिकडे जावा, मात्र मातोश्रीचे नाव खराब करू नका, शिवसेनेचे नाव खराब करू नका, कारण या मातोश्रीमुळेच आपण मोठे झालात, असंही ठाकरेंनी ठणकावून सांगितलं. मिळालेल्या माहितीनुसार काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी दिल्ली येथे फोन करून अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांची वेळ मागितल्याची माहिती समोर येत आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहानी उद्धव ठाकरेंना वेळ दिली असल्याची माहिती समोर येत आहे. विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे की यंदा ठाकरेंची आणि मोदींची गुप्त बैठक ही येणाऱ्या महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने असणार आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ठाकरेंचा पक्ष हा महायुतीसोबत राहणार आहे आणि जर ठाकरे हे महायुतीत आले तर पुन्हा एकदा शिंदेचे आमदार आणि खासदार, नगरसेवक हे पुन्हा उद्धव ठाकरेंकडे परत येऊ शकतात, कारण सत्तेशिवाय काही कामं होऊ शकत नाही हे सर्वांनाच माहीत आहे. आणि जर तसे झाले तर पुन्हा ठाकरेंना आपली वडिलांची चोरीला गेलेली शिवसेना पक्ष आणि चिन्ह पुन्हा मिळू शकते, कारण पुन्हा त्याच आमदार, खासदार, नगरसेवक, सदस्यांची घरवापसी होणार आहे. त्यामुळे ठाकरे गटात वाढलेली संख्या पाहता uddhav thackeray पुन्हा शिंदेच्या शिवसेनेवर दावा करू शकतात.
आणि हातून गेलेली शिवसेना पुन्हा मिळवू शकतात. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.